नमस्कार, गौराई पैठणीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी मोर बॉर्डर पैठणी घेऊन आली आहे. हे पहा किती सुंदर असा कलर आहे. याच्यात आपल्याकडे खूप छान छान कलर आलेले आहेत. एकदम पॅटर्न छान आहे. हे बघा, याचा पदर बघा किती छान आहे. पदर बघा किती सुंदर आहे आणि कॉन्ट्रास्ट मस्त ब्लाऊज आहे, त्याला अशी छान बॉर्डर आहे मोराची. हे बघा, याचं हे किती छान आहे बघा, बॉर्डर किती छान आहे बघा. आणि हा पदर आहे, हा मस्त पदर आहे. ऑल ओव्हर मस्त छानशी बुट्टी, कुयरी बुट्टी आहे. हे बघा, एकदम सॉफ्ट मध्ये आहे. हे बघा, सॉफ्ट किती आहे बघा ही, आणि एकदम सिल्क सारखी आहे. शाईन पण खूप सुंदर अशी शाईन आहे. हे बघा, लास्ट पर्यंत असे छान मोर आहेत, वरती पण असे मोर आहेत, खाली पण असे छान बॉर्डर आहे बघा. ओव्हरऑल बुट्टी असल्यामुळे अजून खुलून दिसते. अंगावर बघा किती सुंदर दिसते बघा, खूप छान आहे. आपलं एन टू एन फोरच्या कामगार चौकात दिशा गार्डन बिल्डिंग आतल्या साईडला आपलं गौराई पैठणीचा शोरूम आहे. हे बघा कलर बघा किती सुंदर आहे. हे पहा, हा हा कलर बघा किती छान आहे.